हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे Prem Sanskriti Vlogs. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, त्यामुळे मी सकाळी लवकर उठलेली आहे आणि गुरुवारच्या ज्या सेवा असतात माझ्या त्या मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि आजही शेअर करणार आहेत. तर आज ना मी swaminche 11 गुरुवार केले होते, तर 11 गुरुवारचं आज उद्यापन आहे आणि त्यासाठीच मी आज लवकर उठले. मला सेवासुद्धा करायच्या आहेत आणि मुलांना मी जेवू घालणार आहे, पण संध्याकाळी जेवू घालणार आहे. इथं जेवढी मुलं मला भेटतील मी तेवढ्या मुलांना जेवू घालणार आहे. तर बघा, आधी मी उठले लवकर, अंगण वगैरे झाडून घेतलं, धुवून घेतलं, त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि आंघोळ केल्यानंतर मला आता देवपूजा करायची आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदी आणि जो दरवाजा असतो ना, तो दर गुरुवारी मी दरवाजा गोमूत्र आणि साधं पाणी हे शिंपडून दरवाजा मी पुसून घेते मागून पुढून आणि हळदीचं स्वस्तिक काढत असते. हळदीमध्ये फक्त गोमूत्र, गुलाबजल आणि गंगाजल इतकंच कालवते आणि थोडंसं अष्टगंध आणि मग त्यांनी हळदीचं लेपनसुद्धा करते आणि स्वस्तिकसुद्धा दरवाजावरती मागून आणि पुढून दोन्ही साईडला करते. तर बघा, आता इथे 6:30 वाजलेले आहेत, माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि सर्वात आधी मला जी करायची आहे ती आहे गॅसची पूजा, म्हणजे चुलीची पूजा करत होते ना पूर्वी, अगदी तशीच मी दर <clears throat> गुरुवारी किंवा दर गुरुवारी आणि शुक्रवारी, रोज होत नाही पण मग दर गुरुवारी आणि शुक्रवारी नक्की करते आणि ज्यावेळेस पौर्णिमा असते त्यावेळेस सुद्धा मी नक्की करते. हे याची पूजा करून घेते शेगडीची, हळदी कुंकू लावून एखादं फूल असेल तर फूल वाहून त्याच्यावरती जो दिवा आहे दिव्याने ओवाळून घेते आणि गॅस पेटवायचा होता मला, म्हणून मी दिवा जो आहे तो खिडकीत ठेवलेला आहे बाजूला. आणि मग आता पहिल्यांदा मी इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मला हळदीचं लेपन करायचे म्हणून मी इथे हळद घेतलेली आहे. जी हळद आहे ती मी एक वेगळ्या डबीत देवाजवळच भरून ठेवलेली असते, त्याला हात लागत नाही. आणि ह्या ज्या बाटलीमध्ये दिसते तुम्हाला ते गोमूत्र आहे, हे गावाकडून आणलेलं गोमूत्र आहे, माझ्या सासूबाईंनी दिलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं अष्टगंध मी कालवतीये बघा, हे थोडंसं अष्टगंध, थोडंसं पाणी, थोडंसं गुलाबजल आणि थोडंसं गंगाजल, हे माझ्याकडे आहे छोट्या छोट्या बॉटलमध्ये, ते मी कालवून घेतलं व्यवस्थित. आणि पहिल्यांदा एका कपड्यानी मी जो दरवाजा आहे तो दरवाजा पुसून घेते. एक इथं मेन डोअर आणि जाळीचा दरवाजा आहे, जाळीचा दरवाजा पुसून झालेला आहे आणि हा जो मेन डोअर आहे त्याला मी पुसते मागून पुढून. हा दरवाजा त्याच्यावरती पाणी वगैरे शिंपडून त्या पाण्यामध्ये सुद्धा मी गोमूत्र थोडंसं टाकलेलं आहे आणि थोडंसं गंगाजल टाकलेलं आहे. त्यांनी तो दरवाजा अगदी स्वच्छ पुसून घेतला आणि मग हा जो उंबरा आहे तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा आणि धुवून घेतल्यानंतर मग हळदीचं लेपन वगैरे करायचं. स्वस्तिक आधी काढून घेते मी दरवाजाला आणि त्यानंतर मग हे हळदीचं लेपन बघा मी इथे करतीये. तर ह्या ज्या सेवा असतात ना, ह्या कोणी सांगतं म्हणून कराव्यात असं नाही, आपण स्वतः जर एकदा करून बघितल्या तर खरंच घरात जे आहे ना वातावरण प्रसन्न वाटतं आणि जो उंबरा आपण जितका सुंदर सजवू, जितका छान ठेवू ना, तितकंच मन असं इतकं प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. आमच्या इथे ना, माझ्या इथं फॅमिली क्वार्टर्सला आंध्राच्या सुद्धा बऱ्याच लेडीज आहेत, त्यांचा जर मी उंबरा बघितला ना, ते इतक्या सुंदर सजवतात. म्हणजे एखाद वेळेस जमलं तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. त्या दर गुरुवारी काय करतात माहिती का, त्या आंध्राच्या आहेत, त्या पायाला हळदी लावतात, दोन्ही पायाला त्या हळदीचं लेपन करतात स्वतःच्या आणि पूर्ण पायाला हळदी लावून घेतात त्या. आणि त्यानंतर त्यांचा उंबरा जो असतो ना, असा पिवळ्या कलरनी पूर्ण त्यांनी तो पेंट आणलेला होता, पिवळ्या कलरनी असा छान रंगवलेला आहे, सजवलेला आहे. त्याच्यामध्ये पांढऱ्या लाल कलरची फुलं त्यांनी बनवलेली आहेत. पूर्ण उंबराच त्यांनी इतका छान बनवलेला आहे. तुम्ही म्हणाल इथे क्वार्टरमध्ये उंबरा दिसत नाहीये, <laughs> नक्कीच नाही दिसत आहे, पण तिथंच <laughs> दरवाजामध्ये त्यांनी इतकं छान सजवलेलं होतं. कधी वेळ मिळाला तुम्हाला नक्की दाखवेन मी. तर बघा इथे हळदीचं लेपन माझं झालेलं आहे आणि छोटीशी रांगोळी जी आहे लाल पांढऱ्याच्या कलरमध्ये मी काढून घेतली आणि गुलाबाची ज्या पाकळ्या होत्या माझ्याकडं, त्या गुलाबाच्या पाकळ्या मी इथं ठेवून घेतल्यात. तेवढ्या छोट्याशाच कामाने का होईना, पण बघा ना किती सुंदर असं हा दरवाजा उंबरा दिसतोय आपला सुंदर. आणि मग आता इथं मी दिवा लावून घेते, अगरबत्ती वगैरे लावून घेते आणि उंबऱ्याची इथं पूजा करून घेते.
इथं मी देवपूजा करून घेतली. सगळ्या देवांची पूजा वगैरे झालेली आहे. सर्व देवांना मी स्नान घालून घेतलेले. आता swami महाराजांची स्नान <laughs> करायची वेळ आहे. swami महाराजांना मी स्नान घालून घेते. माझ्याकडे छोटी एक मूर्ती आणि मोठी एक मूर्ती आहे. ही मूर्ती माझ्याकडे 1 फुटाची आहे. तर मग छोट्या स्वामींना आंघोळ झालेली आहे, वस्त्र वगैरे घालून झालेत आणि ह्या मोठ्या स्वामींना मी आता आंघोळ घालून घेते. ही जी मूर्ती आहे या मूर्तीला मी दुधाने अभिषेक घालत नाही, फक्त पाण्याने अभिषेक घालते. तर पाण्याने अभिषेक वगैरे घालून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मग आता महाराजांना मी पिवळे वस्त्र घातलेले आहेत. त्याच्यानंतर मी नवीन माळ आणलेली महाराजांना, ही रुद्राक्ष आणि त्याची इतकी सुंदर दिसते, तर ती माळ घालून घेतली. त्यानंतर म्हटलं चला आज महाराजांना एक नवीन टोपी घालूया. कंथा टोपी मी घातली होती, पण म्हटलं नवीन टोपी घालूया. तर ही पांढरी टोपी जी बघताय ना ती मी मथुरावरून आणली होती, पण ते महाराजांना काही येईना, मग ती टोपी मी परत काढून घेतली आणि ही दुसरी टोपी ही ॲडजस्टेबल आहे. ॲडजस्टेबल असल्यामुळं मग ही टोपी महाराजांना छान बसली आणि आता महाराज खूप छान दिसत आहेत. तर महाराजांना असे वस्त्र वगैरे परिधान करून घेतले आणि महाराज आता छान वाटतायत. मग आता महाराजांना धूप दीप ओवाळून घेतला, महाराजांची पूजा वगैरे करून घेतली. आणि खरंच ना, आपण जेव्हा आपण स्वतः नवीन कपडे घालतो, छान तयार होतो, त्यावेळेस आपल्याला सुद्धा आवडतं ना. तसंच मला सुद्धा महाराजांना तयार करायला खूप आवडतं. महाराजांना नवीन नवीन वस्त्र घ्यायला आवडतं, महाराजांसाठी नवीन माळा घ्यायला आवडतात, महाराजांसाठी नवीन टोप्या घ्यायला आवडतात. हे बघा, आज महाराजांनी जवळजवळ किती वेळा टोपी पाडली असेल, म्हणजे महाराज टोपी काय घालून घेत नव्हते. तर मी आधी पांढरी टोपी घातली, पिवळी टोपी घातली होती, कंथा टोपी, त्यानंतर पांढरी टोपी घालून बघितली, ती काही येईना महाराज, ते म्हणजे डोक्यावर काही ठेवत नव्हते, ती खाली पडली. मग पुन्हा मी ही दुसरी आता जी बघताय ती टोपी घातली, ती पण 2 वेळा पडली. मग पुन्हा मी परत घातली आणि त्याच्यानंतर मग महाराजांना मी गजरा घातलेला, गजरा आणलेला होता, तो गजरा घालून घेतला आणि हातामध्ये महाराजांच्या फुलं ठेवले. बघा आता लगेच लगेच फुल पडलेलं, महाराज असं मला फुल देतात, तर लगेच फुल देतात. महाराजांना आपण काय मागावं, महाराजांनी नाही द्यावं असं कधी होत नाही. महाराज आपल्याला जे योग्य आहे, आपल्यासाठी जे योग्य आहे ते नक्कीच देतात. तर बघा अशी छानशी मी पूजा करून घेतली. तुम्हाला आवडली का पूजा मला नक्की सांगा. अशी साधी सोपी पूजा मी केली आहे. आणि मांडणी वगैरे मी अशी करून घेतलेली 11 गुरुवारची.
विष्णू आणि शंकर, तू विधाता तू इंद्र, अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवरिता तूच समर्थ आणि जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागे अधिक बुद्ध्याग्र कोठे नसे पाहता.
तर आता इथं swami स्तवन मी म्हणते, कारण पूजा वगैरे झाल्यानंतर जेव्हा 11 गुरुवार असू देत किंवा दर गुरुवारी असू देत, मी ही 11 गुरुवारची जी पूजा मांडणी आहे ती तुम्हाला दाखवली आणि एका व्हिडिओमध्ये मी ती मांडणी कशी करायची ते सुद्धा शेअर केलेलं आहे.
आता म्हणू साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वामी आनंदमय सदोदित राहे.
तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर इथं माझी पूजा मांडणी वगैरे झालेली आहे.
व्यास वाल्मिक महाज्ञानी बौद्ध ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग.
त्यानंतर मी swami स्तवन घेते.
कवी पुरावत स्वामी कवी कालिदास ज्यांचे नाट्य रचना विशेष प्रिय जनी झाले.
swami स्तवन घेतल्यानंतर स्वामींचे जे 1 ते 21 अध्यायाचं जे swami चरित्र सारामृत ही पोथी आहे त्याचं वाचन करायचं असतं.
श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ते दोन्ही विमान तयाचे चरण मेले.
तर हे वाचन मी आता सध्या इथं करतेय आणि हे वाचन झाल्यानंतर मग आपल्याला 11 माळी जप करायचं आहे आणि ते झाल्यानंतर आपल्याला तारक मंत्राचा 11 वेळा पठण करायचं आहे.
ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकाराम भक्त ग्रंथारुणी तया नमित प्रसादा कारणे. अहो पुण्य संत जन मज दिनावरी कृपा करून आपण हृदय राहुनी ग्रंथ रचना करावी.
11 वेळा नाही जमलं तर नक्की 3 वेळा पठण करायचं असतं.
आता करू नमन जेका श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले.
तर मी इथं पठण करून घेतेय.
परी हे अमृत जाण आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी तीकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत अस्ति प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्र सम. त्या महाभुजनी पाही अमोल मुक्ता फळे हे जे काही घ्यावया नाम सुज्ञाही अन्वय काही न करावा. इति श्री स्वामी सारामृत नाना प्राकृत संमत आग्रह परिशोध कठीण घ्यावय गोड हा.
हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझी पूजा वगैरे झाली आहे, सारामृताचं पारायण पण झालेलं आहे आणि मी कपडे आधीच लावले होते. ज्यावेळेस मी पारायणाला बसते त्यावेळेस मी आधी कपडे लावून घेतली होती मशीनमध्ये, म्हणजे जोपर्यंत माझं पारायण संपतं तोपर्यंत मग कपडे पण धुवून निघतात. मग कपडे आता मी वाळत घातलेले आहेत आणि प्रेमच्या पप्पा आज घरी नाही आहेत, prem आहे तर त्याला मी जेवण बनवलेलं आहे आणि तो आता जेवतो आहे. तर आता वाजलेत 12 वाजता मी तुमच्याशी बोलते आहे. तर माझा आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे मला, तर मी थोड्या वेळानं तो बनवणार आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी मी काय सांगितलं, काय काय बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. मी आज बनवणार आहे छोलेची भाजी, पुरी, खीर, आणखी काय काय बनवणार आहे तुम्हाला मी नक्की दाखवते पुढे. मी पुरणपोळी बनवणार होते, पण असं आहे ना की इथं मुलं भेटतात नाही भेटतात आणि सगळे जे आहेत ते म्हणजे सगळ्या इकडचे आहेत मराठी याच्यामध्ये खूप कमी आहेत, त्याच्यामुळे पुरणपोळी खातात नाही खातात, त्याच्यामुळे मी पुरणपोळी काही बनवली नाही. नाही तर माझी इच्छा होती की पुरणपोळी बनवावी, पण मग पुरणपोळी मी बनवली नाही की ती मुलं खाणार नाहीत म्हणून. आणि मुलं मला किती भेटतात, एक 4 ते 5 मुलं भेटतील मला, तर मी संध्याकाळी त्यांना बोलवलेलं आहे जेवायला. तर चला मी काय काय तयारी करते तुमच्याशी शेअर करते.
माझे एका कुकरमध्ये मी छोले आणि भात शिजवलेला होता आणि माझं जे आहे पीठ मळायचं काम झालेलं आहे, म्हणजे चपातीचं पुऱ्यांसाठी मी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि इथं या कढईमध्ये लसूण, कांदा आणि टमाटर याची पेस्ट बनवायची, याच्यासाठी मी आधी भाजून घेते आहे. कधी कधी मी जो कांदा आहे ना तो गॅसवर असाच भाजते, कांदा पण आणि टमाटर पण, त्याची पण जी टेस्ट आहे ती छान लागते.
धुरकट असा त्याचा वास येतो, पण छान लागते. आणि माझी बघा पेस्ट वगैरे करून झालेली आहे आणि ही शिजवलेली छोले मी याच्यात घातली आहे आणि ही माझी जी भाजी आहे ती तयार होती. तर मी सगळी डिटेलमध्ये रेसिपी नाही दाखवली कारण व्हिडिओ खरंच खूप मोठा होतो मग त्याने आणि तुम्हीच बघत नाहीत मग व्हिडिओ मोठा झाल्यानंतर. तर इथं बघा संध्याकाळची वेळ झाली, म्हणजे 4 वाजून गेलेत आणि म्हटलं आता चला चहा घ्यावा, कारण मी गुरुवारी फराळाचं वगैरे असं सहसा मी खात नाही, एखाद दुसरं केळ वगैरे खाते, फळ फ्रूट घेते, पण फराळाचं साबुदाणा वगैरे खात नाही. मग चला म्हटलं थोडंसं आता चहा घेऊया, संध्याकाळची वेळ झाली म्हटल्यानंतर. ते इथे मी चहा घेते बघा बाहेर बसून.
आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 4:30 वाजून गेलेत आणि मी चहा केला आहे, कारण माझा उपवास होता आणि म्हटलं आधी चहा घ्यावा आणि मग नंतर उरलेली कामं करावी. तर <clears throat> आत्ता शिल्लक आहे ते मला पुऱ्या लाटायच्या आहेत, पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बाकीचा माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि हां, डाळीला फोडणी घालायची आणि पुऱ्या लाटायच्या आहेत. मग बाकीचा माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. त्याच्यामुळं कपडे <laughs> तरी सुकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कपडे सुकायला आतमध्ये टाकले ना तर ते असं त्याचा थोडासा वास येतो आणि पंख्याखाली किती कपडे सुकणार, जशी उन्हात कपडे चांगली सुकतात ना तशी कुठंच नाही सुकत. त्यामुळं थोडंसं ऊन पडलं की बरं वाटतं आणि कपडे मग बाहेर टाकायला तेवढंच कपडे चांगले सुकतात, वाळतात. आता 2 दिवस झालं नाही आहे, थोडंसं आभाळ येतं आहे पण पाऊस नाही आहे.
तर इथे चहा घेऊन झालाय आणि मी भज्यांसाठी पीठ भिजवलेलं होतं. तर इथे मी भजी करून घेते, कांदे भजी आहेत, कांदे भजी करून घेते. उडदाचे जे पापड आहेत ते महाराजांना चालत नाहीत, त्याच्यामुळे उडदाच्या डाळीचे पापड मी इथे तळलेले नाही आहेत. चिप्स मी इथे तळलेले आहेत, चिप्स तळते आणि जे भजी आहेत ते तळते. त्याच्यानंतर या पुऱ्या आहेत, पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. मुलांना मी संध्याकाळी 7चा टाईम दिलेला होता यायला, तर मग बरोबर ते 7 वाजता येतील, कारण आमच्या इथले जी मुलं आहेत ना टायमिंगचे खूप पक्के आहेत, 7 वाजता येतील ते. त्याच्यामुळे आता झालं माझं पुऱ्या वगैरे करून झाले. आता आहे ती संध्याकाळची आरती.
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, सर्वस्वार्पण नैवेद्याशी ठेविलीच पुढती, सन्मती सद्धृती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा.
नमस्ते, कैसे हो? ठीक है. श्लो वो कहाँ गया? शौर्या नहीं आया? चलो आ जाएगा, आप बैठ जाओ, मैं प्लेट लगाती हूँ, ठीक है?
दे रही हूँ ना, सारा मैंने इसमें कम कम डाला है, एकदम थोड़ा सा जरा सा डाला है
खाओ, एकदम थोडा थोडा डालायला है, ठीक है?
मुलं आलेली आहेत जेवायला, मुलांना मी जेवायला वाढले आणि इथं बघा जेवण चालू आहे तरी सुद्धा मुलांचा मोबाईल चालू आहे आणि मोबाईलशिवाय काही मुलं जेवत नाहीयेत.
मन हा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, बोलो श्री स्वामी समर्थ. हा, श्री स्वामी समर्थ. एक नोट कमी आली का? तर आजचा दिवस हा असा गेला. आपला जो कार्यक्रम आहे तो छोटा असो दे किंवा मोठा असो, आपल्याला तयारी करायला आपला पूर्ण दिवस जातो. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की महाराजांच्या 11 गुरुवारचं उद्यापन जेव्हा करतात तेव्हा 11 मुलं जेवू घालतात. तर मला 11 मुलं मिळाली नाही तिथं. मी फॅमिली क्वार्टरला राहते आणि तिथं आता असं असतं ना की जितकी आपल्याला मुलं मिळतात तेवढ्याच आपण त्या मुलांना जेवू घालू शकतो. तर मला 5-6 मुलं इथं भेटली तर मी त्यांना जेवू घातलं. आणि मनामध्ये अशी रुखरुख राहू देऊ नका की 11 मुलं सांगितली आहेत म्हणजे 11 मुलांना जेवू घालायला पाहिजे, आपण फक्त 2 घालतोय, 1 घालतोय, 5 घालतोय, तसं काही नाही. महाराज अजिबात आपल्यावरती रागवणार नाहीत किंवा आपला रागराग करणार नाहीत की तुम्ही असंच केलं म्हणून. आपल्याला जे बघतात ना महाराज, ते फक्त आपली भक्ती बघतात, आपली श्रद्धा बघतात की आपण कुठल्या भावनेने हे करतोय ते बघतात, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, बाकीच्या गोष्टी सगळ्या गौण आहेत महाराजांसाठी. ते असे म्हणणार नाही की तुम्ही असंच केलं किंवा तसंच केलं. महाराज फक्त त्यांना आपली भक्ती पाहिजे असते, त्यांना आपली सेवा पाहिजे असते. म्हणतात ना महाराजांच्या सेवेमध्ये यायला सुद्धा भाग्य लागतं. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता मीपणाची नसेजी. तर आपल्या ठाई आपली वार्ता मीपणाची नसावी. जे करतात ते सगळं काही स्वामी समर्थ महाराज करतात, त्यांच्या इच्छेने सगळं काही होत असतं. ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्या इच्छेशिवाय पानंसुद्धा हलत नाही. तर त्यांची इच्छा होती म्हणूनच आपण सेवेमध्ये आलो ना. तर आपण आता याच्यामध्ये टिकून राहायचं. महाराजांना फक्त एकच प्रार्थना करायची की महाराज तुम्ही सदैव माझ्या पाठीशी राहा. मी महाराजांना तर नेहमी एक प्रार्थना करत असते की महाराज आपली सेवा माझ्याकडनं करून घ्या आणि सदैव माझ्या पाठीशी राहा. तर महाराज <laughs> म्हणतात आपण हाक मारावी आणि महाराजांनी आपल्या पाठीशी राहावं, आपल्याकडे बघावं. तर मी असंच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा, छान छान कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. तर पुन्हा भेटेल.